तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
Sayali,
झोपला का दृष्टद्युम्न?
नाही अजून.
आज हा इथेच झोपणार आहे.
इथे?
आनंदी झाले वाटतं. तुम्ही दोघे एवढ्याशा जागेत झोपणार?
एवढ्याशा म्हणजे?
म्हणजे खाली.
म्हणजे तुम्ही खाली नाही झोपणार?
नाही नाही, बेड शिवाय मला झोपच लागत नाही. मी बेडवरच झोपणार.
हा बोला.
अहो किर्लोस्कर, तुमच्या रूम मधून कसला तरी आवाज येतोय.
हा,
सोसायटीच्या ग्रुपवर चर्चा चालू आहे. अहो मेसेज बघा जरा आणि लवकर तो आवाज बंद करा जरा.
आमच्या रूम मधनं नाही तो, दुसऱ्यांकडनं येत असेल. लोक काहीतरी बोलता तुम्ही. ठेवा फोन. सायली, सायली, तुला आवाज येतोय?
हं. हं.
सोसायटीमधनं फोन होता की आपल्या घरातनं आवाज येतोय?
दृष्टद्युम्न.
हे दु-
दृष्टद्युम्न.
हे काय चाललंय? हे काय करतोयस तू?
कोण?
दृष्टद्युम्न.
हा, काय करतोयस हे?
आसन.
हे कुठलं आसन आहे?
व्याघ्र भोजर अजरासन.
कुठलं?
व्याघ्र भोजर अजरासन.
व्याघ्र. जर हे वाघाचं आहे तर मग कुत्र्यासारखा आवाज काय काढतोय हा?
त्याचं काय आहे, ती एक खूप जुनी गोष्ट आहे.
नाही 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 ऐकायची आम्हाला जुनी गोष्ट. आता नवीन गोष्ट घडली काय माहितीये तुझ्यामुळे?
काय?
सोसायटीचा कॉल आला होता कंप्लेंटचा, म्हणे आम्ही कुत्रं पाळलंय, इथे कुत्रे अलाउड नाहीयेत आणि हे हे असे आवाज काढणं बंद कर रे, हे योगा बंद कर आता.
नाही नाही, अहो हे व्रत आहे, रविवारचं व्रत. हे एकवीस वेळा करावंच लागतं. आत्ताशी पाच वेळा झाले, अजून सोळा वेळा बाकी आहे. हम्म?
ऐक ना, मी काय तुझ्या व्रताच्या आड येत नाही, पण हे प्लीज म्यूटवर करशील? याचा ना आता कंटाळा आलाय,
हो ना, माझा आजचा रविवार पण वाया जाणार आहे.
त्याला काही करून घराबाहेर काढलं पाहिजे.
आपण कसं घराबाहेर काढणार? आईंना वाईट वाटेल ना, तुमच्याकडचा पाहुणा आहे.
नाही पण गोष्ट खरी आहे, आईला वाईट नको वाटायला. हा घराबाहेर जाणार, तेही स्वतःहून.
कसं?
आयडिया. आज छान झोप हा.
ते तर मी नेहमीच झोपतो.
नाही पण आज छान झोप.
हो हो, तुम्हीही झोपा. शुभरात्री.
Good night.
हम्म? झोपू द्या. झोपा झोपा. हो. कसला आवाज होता हा? आदित्य तर झोपलाय. जाऊ दे, झोपतोच. राम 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 राम.
आदित्य, आदित्य,
झोप रे.
मला कोणीतरी आवाज देते.
कसलाही आवाज येत नाहीये. मला नाही आला आवाज. सायली, तुला आला आवाज?
मला नाही आला. आदित्य, तुला आलाय?
मला पण नाही आला आवाज.
पण मला आला ना.
तुला आवाज नसेल आला, तुला भास झाला असेल.
नाही नाही.
झोप झोप झोप.
वाचवा, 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 आदित्य. जय हनुमान ज्ञान गुण सागर.
आज माझ्या शरीरातला आत्मा मुक्त करण्यासाठी मला एका शरीराची गरज आहे.
हो हो, हे शरीर माझं आहे, पण या खोलीत अजून दोन शरीर आहेत, त्याच्यात तुमचा आत्मा मुक्त करा. हा.
पण त्यांची नावं मला अजिबात आवडत नाहीत.
हो का?
मला तुझं नाव आवडतं, दुमदुम दुमदुम.
दृश्य द्युम्न प्रद्युम्न द्युम्ने.
चुप. आता माझा आत्मा तुझ्या आणि तुझा आत्मा बाहेर.
हे हे कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. भाऊला, आत्मा.
कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय.
हो हो.
आता इथून पुढे तुला सगळंच ऐकल्यासारखं वाटेल.
नाही. बाबा. राम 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 राम.
दुष्ट दुष्ट ए काय?
कोण को- को- कोण आहे?
आदित्य, मी आदित्य.
आ, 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 नाही नाही, तुम्ही आवाज बदलून बोलताय. भू भूत भूत बाबा, आवाज नका बदलू भूत बाबा.
अरे इथे भूत नाहीये, मी स्वतः आदित्य आदित्य.
राम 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 राम.
हे बघ, कोण आहे?
आदित्य वहिनी, आदित्य, इथे भूत आलं होतं.
हा. भूत
हो, भूत आलं होतं. त्याला माझं नावही आवडलं, दृश्यदिम्ने प्रद्युम्ने द्युम्ने. हा.
झालं, इथे कोणी भूत वगैरे आलं नव्हतं, तुझा भास होता तो.
नाही अहो, खरंच आलं होतं.
अरे तुझं नाव आवडण्यासारखं आहे का? इथे आम्हाला बोलायला जमत नाही, त्या भूताला कसं जमेल मला सांग.
आ, जमेल जमेल. दृश्यद्युम्न प्रद्युम्न द्युम्ने.
झालं आता?
हो हो, ह, पण भूत खरंच आलं होतं अहो. तु- तुम्ही बघा, मला भास नव्हता झाला, भूत आलं होतं.
आता झोपतोयस की काय करायचं?
होतं. ऐका ना, तुम्ही इथे झोपा ना माझ्या बाजूला बेडवर.
हं. अरे तुझ्या बाजूला कसं चालेल? तूच म्हणालास ना की मला एकट्याला बेड लागतो.
हो का?
हा,
हो. अ, ब-
कसं वाटेल ते, है ना?
ह,
तू एकटा झोप, काळजी करू नको, आम्ही इकडेच आहोत. काही लागलं तर आवाज देशील.
ब- ब- बर.
हा हा, काळजी घे, झोप झोप.
हो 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 हो. ह, हा, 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 हा.
दृष्टद्युम्न.
राम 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 राम. येतो मी.
अरे थांब ना अजून दोन दिवस, मजा येईल इकडे रे.
नाही नाही, नको नको, मी येतो.
हवं तर मी उपवासाचे पदार्थ घरी करून देते.
नाही नाही,
अरे फोडणीचा भात बनवेल ती तुझ्यासाठी.
नको नको, उपवास नको, मुखवास नको, मी येतो.
प्रमिला काकू, दोघी एकमेकांच्या बहिणी, त्यांना सांगशील ना इथे कसे होते छान छान दिवस.
सरिता काकूंची बहीण.
हो हो, सांगतो सांगतो, मी येतो.
बाय.
बाय दृष्टद्युम्न.
अरे
वा, मस्त चहा.
काय कमाल प्लॅनिंग झालं यार आजचं.
हम्म, मला एक गोष्ट कळत नाही, याचं काय? मला तुझं नाव आवडलंय म्हणून मला तू हवायस.
आता मग काय करू? आयत्याला काही सुचत नव्हतं आणि तू किती अर्जंटली सांगितलंस. ते सोड, माझी ऍक्टिंग कशी वाटली?
म्हणून तर तू प्रत्येक एपिसोड मध्ये असतोस.
ते जाऊ दे, एक गोष्ट चांगली झाली, गेला बाबा एकदाचा.
<laughs>
मला वाटलं आठ दिवस काय घर सोडत नाही.
सो हा एपिसोड तुम्हाला खूप आवडला असेल दृष्टद्युम्नाला पाहून आणि या चूर्णाला पाहून, म्हणजे आमच्या रोहित याला वेगवेगळ्या रूपात पाहून भूत बनून आलाय तो. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे एपिसोड येत राहणार आहे, धमाल मस्ती होत राहणार आहे. किती लोकांना वाटलं की त्यांच्यामुळे एपिसोड हिट होत आहेत, तर तसं नसतं.
कारण शेवटी कोण येतो?
भूत.
धुमधुम कळलं ना? सो लाईक करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा,
बेल आयकन दाबायला विसरू नका.
येस.
आणि एपिसोड बघत राहा.
दुमदुम
दृष्टद्युम्न प्रद्युम्न द्युम्ने.
अशा दुमने ना आता.
नाव नीट घ्यायला शिका आधी.
झालं तुझं दुमने.
कोणी नाव नीट घ्यावं.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी एवढं पकवलं ना, आता बंद कर, आता बंद कर, बस झालं, एवढं पकवलं ना.
चा.